नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे. अशा या पावसाच्या सीझनमध्ये आपल्याला काहीतरी खमंग आणि खुसखुशीत खायची इच्छा होते आणि या महिन्यामध्ये तळला जातो तो आखाड. तर या आखाड महिन्यामध्ये खमंग आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा तिखट पुऱ्या केल्या जातात. तर चला बनवूया आपण खमंग आणि खुसखुशीत अशा तिखट पुऱ्या. याला तिखटा मिठाच्या पुऱ्या देखील म्हटल्या जातात. या आपण प्रवासातही वापरू शकतो. साधारणतः 3-4 दिवस या सहज टिकतात. चला तर बनवूया तिखट पुरी. यासाठी लागणारं साहित्य आहे ओवा, लसणाच्या पाकळ्या, जिरे, बारीक मिरचीचे तुकडे, धने आणि मीठ. सर्वात प्रथम आपण पुरीसाठी जो ठेचा लागणार आहे तो वाटून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण घालणार आहोत हे मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या, थोडासा ओवा, थोडं जिरे, धने आणि मीठ. आपण हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया. या वाटीने मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठामध्ये आपण 1 वाटी बेसन पीठ घालणार आहोत. त्यामध्ये घालूया थोडंसं जिरे, थोडंसं ओवा, कसुरी मेथी, तीळ, बारीक कापलेली कोथिंबीर, 2 चमचे मीठ आणि आपण मिक्सरमध्ये काढला होता तो जो ठेचा काढला होता आपण तो घालणार आहोत, साधारणतः 2 ते 3 चमचे. आता आपण हे पीठ आणि हे सर्व मिक्स करून घेऊया.
आता यावर आपण घालणार आहोत कडकडीत तेलाचं मोहन. हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे कारण तेल गरम आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे हळद. आता हे पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे हाताने व्यवस्थित तेल सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. आपण जे तेलाचं मोहन टाकलं होतं ते सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. असं पीठ सगळं चोळून घ्यायचं आहे, म्हणजेच सगळं तेल आपल्या या पिठाला लागेल आणि आपल्या पुऱ्या खुसखुशीत आणि खमंग होतील. आता हे सर्व तेल आपल्या पिठाला लागलेलं आहे आणि आपण सर्व पीठ चोळून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ पाण्यामध्ये मळून घेऊया. थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपले हे कणिक मळून झालेले आहे. यावर आपण थोडंसं तेल घालून मऊ करून घेऊया.
आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटांसाठी हे झाकून ठेवूया. अशा प्रकारे तिखट पुऱ्यांसाठी आपलं हे कणिक तयार आहे. आपण गोळे बनवून घेऊया. तोपर्यंत गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आता तिखट पुरीसाठी आपण चपाती एवढी कणकेचा गोळा घेतलेला आहे. पोलपाटावर थोडंसं पीठ लावून आपण हा गोळा लाटून घेणार आहोत आणि त्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. कणिक चिटकत असल्यास थोडंसं पीठ लावायचं आहे आणि आपण चपाती जशी लाटतो तशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला जर कडक तिखट पुरी हवी असेल तर आपण खूप पातळ अशी ही पोळी लाटून घेणार आहोत आणि तिच्या पुऱ्या काढून घेणार आहोत. ह्या खायला खूप कुरकुरीत खमंग लागतात. अतिशय पातळ आहे. आता या आपण तळून घेऊया. एकदम मंद गॅसवर ह्या पुऱ्या तळायच्या आहेत, त्यामुळे छान अशा कुरकुरीत होतील.
आता आपल्या ह्या पुऱ्यांना सोनेरी रंग आलेला आहे, ते आपण काढून घेऊया.